अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील मुरशदपूर येथील अर्जुन भाऊसाहेब गुरुळे यांना तोतया पत्रकारांकडून त्रास धक्कादायक घटना उघडकीस आली आहे स्वतःला पत्रकार असल्याचे बातमी न लावण्यासाठी पन्नास हजार पैसे न दिल्यामुळे शिवीगाळ व जिवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची तक्रार कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात दिनांक दोन सप्टेंबर रोजी दाखल करण्यात आली आहे सदर फिर्यादीप्रमाणे अर्जुन गुरुळे हे कुंभारे येथील रागवेश्वर देवस्थानात दर्शनासाठी जात असताना कुंभारी पुलाजवळ आरोपी नामे नवनाथ पांडुरंग वाघ यांनी त्यांना अडवले या वाघ यांनी स्वतःला पत्रकार असल्याचे सांगत बातमी रुपये द्यावे लागतील अशी मागणी केली फिर्यादी तुम्ही कोणत्या चॅनलचे पत्रकार आहात असा सवाल केल्यावर वाघ संतापून शिवीगाळ करू लागले व जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे गुरुळे यांनी सांगितले आहे या प्रकाराने त्रस्त झालेले अर्जुन गुरुळे यांनी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात धाव घेत वाघ यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली या तक्रारीवरून पोलिसांनी पैशांची मागणी शिवीगाळ व दमबाजी संबंधी विविध गुन्हा पुढील तपास तालुका पोलिसांनी केला आहे आहे कोपरगाव तालुका बोगस पत्रकारांचा झाल्याची माहिती मिळते अवैध व्यवसाय करणाऱ्यांकडून व्हिडिओ काढून पैसे उकळणे खोट्या ओळखपत्रांचा वापर करून अधिकाऱ्यांना धमकावणे असे प्रकार सर्रास सुरू असल्याची तक्रार वारंवार समोर येत आहे याबाबत तालुका इलेक्ट्रॉनिक मीडियाने यापूर्वीच संबंधित कार्यालया अधिकृत पत्रकारांची यादी दिली असून तो त्या पत्रकारांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली आहे दरम्यान सदर घटनेचा पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस करत असून तक्रारदार अर्जुन गुरुळे यांनी मला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे याबाबत अधिक माहिती अर्जुन गुरुळे यांनी माध्यमांसमोर दिली आहे कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील सासाने कोपरगाव मी मुरशदपूरचा रहिवासी असून मी जात असताना मला तिथं नवनाथ पांडुरंग वाघ यांनी अडवलं तो तुम्हाला बोलला तुझं बांधकाम आणली गेली पद्धतीने बांधलेलंय तुझ्या वा त्याच्या वावरात काही परमिशन नसतानी तू बांधकाम केलेलं आहे मी जर बातमी लावली तर ते बांधकाम पाडण्यात येईन तुम्हाला पैसे दे पन्नास हजार रुपये दे मी तुझं बातमी नाही लावणार ना। मग त्याचं तुम्हाला पन्नास हजार रुपये दिले तर मी त्याची बातमी नाही लावणार तुझं बांधकाम पाडण्यात नाही येणार तू वारंवार तुला सांगून दे तू फोन उचलत नाही मी तुला भेटायला आलो तू भेटत नाही जर मी बातमी लावली तुझं बांधकाम पाडण्याने तो, तो मला वारंवार त्रास देतोय मी राजेश्वर मंदिरात दर्शनावर जात असताना त्याने मला अडवलं तो, तो मला बोलला मी पत्रकार आहे मला तू पैसे दे नाही तर मी तुझा आनादुक बांधकाम पाडेन तर माझं बांधकाम अनाधिकृत नाहीये तर मी कशाला त्याला घाबरून कशासाठी त्याला पैसे देऊ मी त्याला विचारलं तुला पन्नास हजार कशाचे द्यायचे तर पन्नास हजार रुपये तुला द्यायचे तर माझी एवढी परिस्थिती नाही मी तुला देऊ शकत नाही पण तो मला बोलला हो, हो। का जर तू पन्नास हजार नाही दिले तर तुझा आन अधिकृत बांधकाम मी पाडील मग तो मला बोलला मी त्याला पत्रकार हे शब्द विचारल्यावर तो मला बोलला का माझ्याकडे कट्ट्यावले माणसं मी पिऊन कट्टे मागवलेले मी तुला मारून टाके माझी पैसे जर कोर्टाचा नाही केले तर ही बातमी लाईन तुझं बांधकाम पाडून टाकेन त्याच्यामुळे मी घाबरलो ग्रामीण पोलीस स्टेशनला येऊन विरोधात फिरायला दिली आता मला योग्य तो न्याय मिळावा ही माझी सरकारकडे विनंती आहे